गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला असताना आता पावसाचा जोर काहीसा ओसरू लागल्याचं चित्र दिसतंय. पंचगंगा नदीची पाणी पातळी दीड फुटानं कमी झाली असून काही भागातील पूरस्थितीत थोडा दिलासा मिळालाय. राधानगरी धरण क्षेत्रात अतिवृष्टीमुळं एक स्वयंचलित दरवाजा खुला झालाय. कोल्हापुरात गेल्या काही दिवसांपासून पुरामुळं भीतीचं वातावरण असतानाच आता हळूहळू दिलासा मिळू लागलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी घटू लागली असून पुराचं पाणी गंगावेस ते शिवाजी पूल या मार्गावरून ओसरू लागलंय. यामुळं अर्धा घाट खुला झालाय. गेल्या चोवीस तासात राधानगरी धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाल्यानं पहाटे तीन वाजून तेहतीस मिनिटांनी धरणाचा सहावा स्वयंचलित दरवाजा आपोआप खुला झाला. धरणातून व पॉवर हाऊसमधून एकूण दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीची पातळी सकाळी सात वाजता तेहतीस फूट अकरा इंच होती, तर रात्री नऊ वाजता ही पातळी बत्तीस पूर्णांक सात फुटावर आली, म्हणजेच एक फूट चार इंचांची घट झाली आहे. शहरात हलक्यापासून ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या, तर ग्रामीण भागात मध्यम पावसाचा जोर होता. गगनबावडा, राधानगरी व शाहूवाडी तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान अलमट्टी धरणातून विसर्ग एक लाख चाळीस हजार क्युसेकवर नेण्यात आलाय. त्यामुळं परिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. अद्याप एक्केचाळीस बंधारे, तीन राज्यमार्ग आणि आठ जिल्हा मार्ग पाण्याखाली असून वाहतूक पर्यायी मार्गावर सुरू आहे. एस टीच्या तीन फेऱ्या विस्कळीत झाल्या असून ग्रामीण भागात चौदा खासगी मालमत्तांचे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.